मित्रांनो, शेतकऱ्यांची फक्त एकच मागणी नेहमी असते की आमच्या सर्व पिकांना हमीभाव द्या आणि हमीभावाचा कायदा करा. याच हमीभावाच्या कायद्याच्या मागणीसाठी गेल्या वर्षी दिल्लीमध्ये पंजाब, हरियाणा आणि युपीच्या शेतकऱ्यांनी आंदोलन केले होते. आतापर्यंत अनेक सरकार आली आणि गेली, पण शेतकऱ्यांची सर्व पिकांना हमीभावाची मागणी आतापर्यंत कोणत्याच सरकारने मान्य नाही केली. सरकार फक्त 23 शेतमालांनाच हमीभाव देतं, पण सर्व पिकांना देत नाही. मग काय कारण असेल ज्यामुळे सरकार शेतकऱ्यांना सर्व पिकांना हमीभाव देत नाही? चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. सर्वात अगोदर हमीभाव म्हणजे काय आणि तो कसा ठरवला जातो आणि कोण ठरवतं ते जाणून घ्यावं लागेल. तर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर बाजारात जरी शेतमालाच्या किमतीत घसरण झाली तरी पण केंद्र सरकार ठरलेल्या हमीभावानेच शेतकऱ्यांकडून शेतमाल खरेदी करतं. यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान टळतं. एखाद्या शेतमालाचा संपूर्ण देशातला हमीभाव हा एक समान असतो. Commission for Agriculture Cost and Prices म्हणजेच CACPच्या आकडेवारीनुसार भारत सरकारचं कृषी मंत्रालय हमीभाव ठरवतं. स्वामीनाथन कमिटीच्या C2 + 50च्या फॉर्म्युलानुसार शेतमालांवरील एकंदरीत उत्पादन खर्च अधिक त्या खर्चाच्या 50% नफा यानुसार हमीभाव ठरवला जातो. म्हणजे जर 1000 रुपये उत्पादन खर्च येणार असेल तर 1500 रुपये हमीभाव सरकार देणार असा याचा अर्थ होतो. पण भारतातील फक्त 6% शेतकऱ्यांनाच हमीभावाचा फायदा मिळतो, कारण सरकारने कितीही प्रयत्न केले तरी संपूर्ण भारतात उगवणारी सर्व पिके सरकार खरेदी करू शकत नाही. आता जाणून घेऊया की केंद्र सरकारच्या यावर्षी वार्षिक अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना नक्की काय मिळाले ते. 2024 ते 2025च्या केंद्रीय अर्थसंकल्पानुसार Department of Food and Public डिस्ट्रीब्युशनसाठी म्हणजेच अन्न आणि नागरी पुरवठा विभागासाठी 2,05,000 करोड रुपये मंजूर केले आहेत आणि हा पूर्ण पैसा शेतकऱ्यांची पिके हमीभावाने खरेदी करण्यासाठी वापरला जातो आणि याचा फायदा फक्त 6% शेतकऱ्यांनाच मिळतो. यामध्ये 70 ते 80% शेतकरी पंजाब आणि हरियाणामधील आहेत. सरकारने कितीही प्रयत्न केले तरी सर्व देशामधील पिकणारे सर्व धान्य सरकार विकत घेऊ शकत नाही. 1960 मध्ये जेव्हा भारतामध्ये हरित क्रांती होत होती तेव्हा आपण दुसऱ्या देशांवरती अवलंबून होतो. आपल्याला दुसऱ्या देशांमधून धान्य आयात करावे लागायचे आणि म्हणून त्यावेळी शेतकऱ्यांना धान्य पिकवण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी हमीभावाची कल्पना चालू करण्यात आली. पण तेव्हापासून आतापर्यंत भारत खूप बदलला आहे आणि आपल्याकडे खूप जास्त प्रमाणात धान्याचे उत्पादन होते. त्यामुळे एक नवीन समस्या आता निर्माण झाली आहे. भारतीय अन्न महामंडळ म्हणजेच FCI सध्या धान्य साठवणुकीच्या मोठ्या समस्यांना सामोरे जात आहे. 2025 पर्यंत ही समस्या अधिक गंभीर होण्याची शक्यता आहे. पंजाब, हरियाणा आणि इतर प्रमुख अन्नधान्य उत्पादक राज्यांमध्ये धान्य साठवण्यासाठी जागेचा प्रचंड तुटवडा निर्माण झाला आहे.
FCIच्या 2024 ते 2025 मध्ये गोडाऊनची एकूण साठवणूक क्षमता 816 लाख मेट्रिक टन आहे, पण या गोडाऊनमध्ये 850 लाख मेट्रिक टन धान्य साठवले आहे. म्हणजे 34 लाख मेट्रिक टन अतिरिक्त धान्य उघड्यावर किंवा तात्पुरत्या जागांमध्ये ठेवले आहे, ज्यामुळे धान्य खराब होण्याचा धोका वाढतो. यामुळे हमीभावाने घेतलेल्या धान्याची नासाडी होते. तरी पण सरकारला शेतकऱ्यांकडून धान्य हमीभावाने खरेदी करावेच लागते, कारण सरकार प्रायव्हेट व्यापाऱ्यांना धान्य हमीभावाने खरेदी करण्याची सक्ती करू शकत नाही, कारण त्यांना चांगल्या दर्जाचे धान्य इंटरनॅशनल मार्केटमध्ये हमीभावाच्या किमतीपेक्षा खूप स्वस्त मिळतं आणि ते त्यांना स्थानिक शेतकऱ्यांकडून धान्य खरेदी करण्यापेक्षा इंटरनॅशनल मार्केटमधून आयात करणे अधिक फायदेशीर ठरते. कारण भारत सरकारने गहूची हमीभावाची किंमत प्रति क्विंटल 2425 रुपये निश्चित केली आहे. यामुळे भारतातील गहूची हमीभाव किंमत आंतरराष्ट्रीय बाजारातील किमतीपेक्षा सुमारे 35% जास्त आहे. पण हाच गहू आपले व्यापारी अर्जेंटिना आणि रशिया यांसारख्या देशांकडून 1800 रुपये प्रति क्विंटलमध्ये आयात करतात. म्हणजेच याचा अर्थ भारतामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात गहूची निर्मिती होत असताना आपण दुसऱ्या देशातून आयात केलेला गहू खातो. कारण जर भारत सरकारने खाजगी व्यापाऱ्यांना हमीभावाने गहू विकत घेण्यासाठी सक्ती केली तर मग आपल्यालाही मिळणाऱ्या गहूची किंमत पण वाढेल आणि ते सामान्य नागरिकांना परवडणार बिलकुल नाही. आणि शेतकऱ्यांची अजून एक मागणी आहे की हमीभाव कायदा करा, पण सरकारने हमीभावाचा कायदा केला तर काय होईल ते आता आपण जाणून घेऊया. जसं मी अगोदर सांगितल्याप्रमाणे स्वामीनाथन कमिटीने प्राप्त केलेल्या सूत्रानुसार सरकार ठरवून दिलेला हमीभाव हा शेतकऱ्यांनी केलेल्या खर्चाच्या किमतीपेक्षा 50% जास्त असावा. परंतु या चार्टमध्ये तुम्ही पाहू शकता की सध्याचा हमीभाव स्वामीनाथन समितीच्या हमीभावाच्या फॉर्म्युल्याच्या शिफारीपेक्षा जास्त आहे आणि दरवर्षी हा भाव वाढतच असतो. जर हमीभावाचा कायदा बनला तर कोणती खाजगी कंपनी, व्यापारी हमीभावापेक्षा कमी किमतीत गहू आणि तांदूळ इंटरनॅशनल मार्केटमधून खरेदी करू शकणार नाही आणि त्यांना जास्त भावाने स्थानिक शेतकऱ्यांकडूनच हमीभावाने धान्य खरेदी करावं लागेल. मग तेच धान्य आपल्याला पण जास्त किमतीमध्ये खरेदी करावं लागेल, त्यामुळे महागाई वाढेल आणि त्याला शेतकरी जबाबदार असतील. आणि मग हे जास्त धान्य आपण निर्यातही करू शकणार नाही, कारण हमीभावाची किंमत आंतरराष्ट्रीय बाजाराच्या किमतीपेक्षा जास्त आहे. त्यामुळे हे धान्य आपल्या धान्य कोठारांमध्ये सतत पडून सडेल. सध्या धान्य कोठारामधील 30% धान्य पूर्णपणे वाया जाते. रेशन दुकानातून भेटलेला गहू तुम्ही कधी पाहिला असेल तर तुम्हाला समजेल की तो गहू किती दिवस धान्य कोठारामध्ये सडला असेल. मित्रांनो, ज्या वेगाने आपले उत्पादन वाढत आहे त्याच गतीने साठवण सुविधा निर्माण होत नाही, त्यासाठी मोठ्या गुंतवणुकीची गरज आहे. तसेच खाजगी कंपन्यांना स्टोरेज सुविधा निर्माण करण्यासाठी कोणतेही प्रोत्साहन सरकारकडून मिळत नाही आणि निवडणुकीसाठी राजकीय नेते शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी आणि त्यांचे मते मिळवण्यासाठी दरवर्षी या हमीभावाची किंमत वाढवतच असतात. त्यामुळे हा प्रॉब्लेम कधीच सुटू शकणार नाही. त्यामुळे जर हमीभाव कायदा केला तर त्याचा फटका सामान्य नागरिकांना बसेल आणि सामान्य नागरिकांना सर्व धान्य जास्त किमतीमध्ये विकत घ्यावे लागते. तर मित्रांनो, सरकारने हमीभावाचा कायदा करावा का? जर कायदा बनलाच तर खरंच शेतकऱ्यांच्या समस्या सुटतील का, की सामान्य नागरिकांना जास्त पैसे देऊन धान्य खरेदी करावे लागेल? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि आपल्या Marathi Gyaan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.